Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हरवला आहे. सोलापूर सैफुल परिसरातील उद्धवनगर येथील पिराजी नागनाथ सलगर हे राहत्या घरातून शनिवारी सकाळी ठीक सात वाजता कोणालाही न सांगता घरातून निघून गेला आहे. कोणाला दिसल्यास किंवा आढळल्यास वरील संपर्क साधा. आकाश सलगर, मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर तेहतीस सत्तावन्न साठ व त्र्याहत्तर पन्नास एकोणसाठ अठ्ठ्याण्णव नव्याण्णव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.